तर मित्रांनो, आम्ही चाललो आज शिरोळा आणि आज शाळू खोडायचा
शिरोळ नव्ह रे आधीचा शिरूर.
आहे, शाळू काढायचा आहे. ह्यो काय आता सकाळी 6:30 वाजल्यात. ब्लॉग ह्यो कंटिन्यू करा. सकाळचं हे वातावरण बघा मित्रांनो. आता भोराव चौकमध्ये हे हनुमान मंदिर आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हे गणपतीचं मंदिर आहे. मित्रांनो, सकाळ सकाळ सूर्याचं दर्शन झालं. बघा, सूर्याचं दर्शन घ्या मित्रांनो. सलगर रोडला जायला आणि आमचा ऐक्या गाडी पळावा लागला, गाडी रेमटावा लागल्या गाडी. आमची गाडी पुढे गेली, त्याच्यामुळे गाडी पळावा लागल्यात. जेसीबी कसा लावल्यात वर, गाडीवर चढवल्यात. हे कुठं तर बाहेर घेऊन जाणार आहेत वाटतं. आणि पेट्रोल पंप काका येते आता आणि अजिंक्य येतोय. ही आले काकांची गाडी आणि अजिंक्य आलाय बघा आता. आणि आम्हाला आम्हाला चहा घ्या म्हणून लागलेत पाट्या. काका पैसे द्यायला लागलेत आणि चहा इथं भरपूर चांगला आहे, चांगला लागतो चहा, फ्रेश. मित्रांनो, हे ना उत्साहाचा गणपती मंदिर आहे इथं. आणि हे शिवपूरची शाळा, मराठी शाळा. ते सलगरात इथनं 2 किलोमीटर राहिले मित्रांनो. मित्रांनो, आम्ही आलोय काकाच्या घरला. हे काकाचं जुनं घर. मित्रांनो, इथले शाळू झाले काढून, जे खोडायचे झाले आणि आम्ही चाललो आता जेवायला. इथे जेवायला सगळेजण बसले. मित्रांनो, इथं शाळू काढून खोडून ठेवले. आता मळणीची मशीन कधी येईल काय सांगता येत नाही. आता जाताना ही झाकून ठेवायचं. मित्रांनो, आता आजींच्या म्हणजे मावशींच्या कोंबड्या सुटल्यात आणि आम्ही आता कोंबड्या धरणार आहे.
पळा T T T T T. होय मज.
मस्त एक उगीच पळाले आहे.
कुठे? मी बघतो जरा. पळून पळून आम्हाला आता कोंबडी घावल्या.